आज आपण बनवू उडदाच्या पापडाचा खुळा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. हे उडदाचे पापड आहे, हे पापड आता आपण असे भुजी घेऊ गॅसवर. तसं आपण तळेल पापडाचा बी खुळा करू शकतो, पण भुजेल पापडाचा खुळा जास्त चांगला लागतो. तसा पापडचा खुळा बऱ्याच प्रकारे करता येतो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा. आपण आज साधाच करतो आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही या पापडाच्या खुड्यामध्ये शेव बी टाकू शकता, कांदा टमाटर टाकू शकता, कोथिंबीर, तुम्हाला जे आवडलं ते तुम्ही टाकू शकता. हे मी ना चार पाच उडदाचे पापड शेकी घेतले आहे. वरण भाताबरोबर तोंडी लावायले, कढीबरोबर मस्त लागतो पापडाचा खुडा. तसा पोळीबरोबर बी आपण खाऊ शकतो. आता असे आपण पापड चुरी घेऊ. तुम्हाला पाहिजे तसे जास्त बारीक जाड अशी चुरी घ्या, पण एकदम बारीक बी चुरले चांगला नाही लागत खुडा खायला. असे आपण पापड चुरी घेऊ. असे पापड चुरी घेतले. आता लाल मिरची टाकू दोन चम्मच. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. हे भुजेल शेंगदाण्याचा कुटकरी घेतला आहे, हे टाकू तीन चम्मच. आणि थोडंसं मीठ टाकू, कारण की पापडामध्ये मीठ असतंच, तसं मीठ नाही बी टाकलं चालेल, जे कमी खात असतात त्याच्यासाठी. फोडणीसाठी तेल गरम करी घेतलं दोन तीन चम्मच. सात आठ लसणच्या पाकळ्या बारीक कापीसन तेलामध्ये तळी घेऊ. असं हे फोडणीचं तेल करीसन टाकलं म्हणजे कुड्याने मस्त चव येते. आपण आता हे फोडणीचं तेल याच्यावर टाकी घेऊ आणि मस्त खुडा कालवी घेऊ. पहा असा झटपट पापडचा खुडा तयार आहे. असा पापडचा खुडा तुम्ही नक्की करा, मस्त लागतो खायला आणि झटपट होतो. मी तसं तुम्हाला जास्त तर झटपट रेसिपी दाखवायचाच प्रयत्न करते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतं, आवडता का नक्की सांगा कमेंट करीसन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.